मराठी निबंध, विषय छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे महान योद्धे व स्वराज्य स्थापक होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. लहानपणापासूनच त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. महाराज शूर, बुद्धिमान व न्यायप्रिय होते. त्यांनी किल्ल्यांची बांधणी करून मजबूत साम्राज्य उभारले. गनिमी काव्याच्या मदतीने त्यांनी शत्रूंवर विजय मिळविला. त्यांच्या सेनेत शिस्त आणि धैर्य होते. 1674 साली रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी त्यांना छत्रपती ही पदवी मिळाली. महाराजांनी प्रजेची काळजी घेतली व न्यायप्रिय राज्य दिले. त्यांनी स्त्रियांबद्दल नेहमी आदर दाखविला. शिवाजी महाराजांचे आरमार समुद्रावरचे संरक्षण करीत असे. त्यांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाले. आजही शिवाजी महाराजांचे कार्य आणि शौर्य प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. जय शिवाजी.